नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील फलटण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा फलटण विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ साली अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाला. या मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील फलटण तालुका आणि कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन हे महसूल मंडळ या विधानसभा मतदारसंघाअंतर्गत येतं. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास दोनशे पंचावन्न क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण अकरा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी बार्शी विधानसभा मतदारसंघ हा धाराशिव लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे आणि सहा विधानसभा मतदारसंघ हे सोलापूर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सोलापूर जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघ आणि सातारा जिल्ह्यातील फलटण आणि माण हे दोन विधानसभा मतदारसंघ घेऊन सहा विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा माढा लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि या माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत हा फलटण विधानसभा मतदारसंघ येतो. या माढा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं हा फलटण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक चव्हाण हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख सतरा हजार सहाशे सतरा मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे भाजपचे उमेदवार दिगंबर आगवणे यांना शहाऐंशी हजार तीनशे छत्तीस मते मिळाली होती. अशा प्रकारे एकतीस हजार दोनशे एक्क्याऐंशी मताच्या मताधिक्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक चव्हाण हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघात रामराजे निंबाळकर यांचं वर्चस्व असल्याचं दिसून येत आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला रामराजे निंबाळकर हे अपक्ष म्हणून या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु दोन हजार नऊ साली हा विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव झाल्या कारणाने दोन हजार नऊ साली दीपक चव्हाण यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देण्यात आली आणि ते या मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. तीन टर्म ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असल्याचं दिसून येते. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विभागला गेला असल्या कारणाने दीपक चव्हाण हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादी बरोबर असल्याचं दिसून येत आहे आणि रामराजे निंबाळकर हे देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहेत. परंतु विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर कदाचित या विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडे रामराजे निंबाळकर येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चा विद्यमान आमदार असल्या कारणाने पुन्हा युतीकडून ही जागा दीपक चव्हाण यांना सोडली जाण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून ही जागा कदाचित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला सोडण्याची शक्यता आहे. तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दीपक चव्हाण यांनी काँग्रेसचे उमेदवार दिगंबर आगवणे यांचा पराभव केला होता. तिसऱ्या क्रमांकाची मतं स्वाभिमानी पक्षाच्या उमेदवाराला होती. चौथ्या क्रमांकावर शिवसेनेचे उमेदवार होते. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक सर्वच पक्षाने स्वतंत्र निवडणूक लढली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून भाजपला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीमध्ये दीपक चव्हाण यांनी पुन्हा भाजपच्या उमेदवाराचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला, चौथ्या क्रमांकावर नोटा आणि पाचव्या क्रमांकावर बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला मते मिळाली होती.
आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून दीपक चव्हाण यांना पुन्हा युतीकडून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीकडून कोणता उमेदवार असेल यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.